प्रसंग आठवा, ज्यावेळेस माझे छत्रपती शिवराय पन्हाळा गडावर अडकले. सिद्धी जोहरचा वेढा पडलेला आहे आणि वेढा असा नाही, चाळीस हजार सैन्याचा वेढा आहे. मुंगी काय शिरकाव करेल इतका वेढा आहे. पावलो पावली माणसं उभी पूर्ण पन्हाळ्या गडाला. छत्रपती शिवरायांना सुद्धा आता काळजी वाटू लागली, आता काय होणार, काय होणार, आता काय पर्याय, पर्यायच नव्हता महाराज. आणि मग छत्रपती शिवरायांना एक युक्ती युक्ती आठवली आणि मावळ्यामध्ये एक शिवा न्हावी नावाचा एक सैन्य होता, नवीन नुकताच जॉईन झाला होता, हुबेहूब महाराजासारखा दिसत होता. आणि महाराजांना युक्ती आठवली, आता काय करायचं. त्यावेळेस त्याला बोलून घेतलं आणि महाराजांना सांगितलं, तुझ्या जीवावर बेतणार आहे हा शिवा. म्हटले महाराज तुमच्यासाठी काहीही चालेल, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, माझी इच्छा म्हणजे आनंद आहे मला, माझ तुमच्यासाठी मरण यावं याच्यापेक्षा भाग्य काय. आणि मग तो तयार झाला आणि मग तारीख निवडली बारा जुलै सोळाशे साठ. लक्षात घ्या, वार गुरुवार होता, हा पौर्णिमेचा तो दिवस आणि पाऊस चालू आहे, भयंकर पाऊस चालू आहे. आणि तो दिवस महाराजांनी निवडला. दोन पालख्या तयार झाल्या, एका पालखीत महाराज बसले, एक रिकामी पालखी चालू लागली, सहाशे मावळे सोबत आहेत. गड उतरले, वेढा होताना तो जवळ आला, भीती वाटू लागली का तो वेढा आता पास होणं गरजेचं आहे. आणि म्हणून वेढा जवळजवळ आला आणि वेढा पास झाला. पण पुढे गेल्यानंतर जे हेरेकरी असतात, जे लक्ष ठेवणारे असतात, त्यांच्या लक्षात आलं महाराज पळाले. आणि मग तिकडं खानाला सगळी बातमी कळाली, सिद्धीला कळाली, सैन्य मागे लावलं. आणि त्यावेळेस मग रिकाम्या पालखीत आमचे शिवा न्हावी बसला, लक्षात घ्या. आणि ती पालखी पकडल्या गेली. अगदी पंधरा मावळे त्या सोबत होते, त्यांना पुन्हा तिथं नेल्या गेलं आणि तिथं मारलं, लक्षात घ्या. आणि मग शिवाजी महाराज ज्यावेळेस पळाले, घोडखिंडी जवळ जवळ आल्यानंतर लक्षात आलं की आता तीन हजार सैन्य पाठीमागे, आता इथून पुढं जाणं अवघड आहे. आणि त्यावेळेस हा बाजी म्हणतात पालखी खाली ठेवा. मग बाजीनं पालखी खाली ठेवायला लावली. महाराजांना मुजरा केला, महाराज माझी एक इच्छा आहे. म्हटले, अट्टहास शब्द चालला, अट्टहास, माझी एक इच्छा काय, तुम्ही आता पुढं जावं, आता आम आमचं काम यांना अडवून ठेवून. बाजी प्रभून शेवटचा मुजरा केला आणि तो शेवटचा ठरला, लक्षात घ्या. बाजी म्हणतात महाराज तुम्ही जावा, फक्त गडावर गेल्यानंतर तोफा तीन तोफा वाजवा, आम्हाला कळल आमचे राजे पोहोचले म्हणून. आ, महाराजांची अजिबात इच्छा नव्हती, पण पर्याय काय? प्रसंग महाराज काय कमी अंतर नाही, लक्षात घ्या. आणि इतकं भयानक रात्रीचा प्रवास केलेला आणि हा प्रसंग सगळा उभा राहिला घोडकिंडीमध्ये. महाराजांना पुढं ती तीनशे मावळे घेऊन पाठवलं. तीनशे मावळे तिथं मग टप्प्याटप्प्यानं उभे केले आणि तीन हजार सैन्यावर असे तुटून पडले आमचे बाजी, असे तुटून पडले महाराज. ज्यावेळेस तलवार बाहेर पडत होती ना, हा लक्षात घ्या, दहा दहा माणसं मारल्याशिवाय पुन्हा बा दिशा बदलत नव्हती. काय तलवार असेल दोन हातात. आणि बाजी प्रभूचे भाऊ या ठिकाणी धारातीर्थी पडले आणि बाजी म्हणतात, दादा माझ्या लवकर तुम्ही अगोदर तुम्ही खाली पडलात. पुन्हा मग भावाची सुद्धा तलवार घेतली आणि दोन तलवारानं बाजी महाराज तुटून पडले सैन्यावर. असे मारीत होते, कुठं मुंडकं कुणाचं उडालं आणि कुठं हात तुटून पडला, मेळ लागत नव्हता. हवालदिल झाले होते सगळे खान मंडळी हवालदिल झाले होते. माणूस बनला कशाचा असेल काय. पण ज्यावेळेस महाराज तिथं पोहोचले, पुढं सुद्धा शिरक्यांचा वेढा होता, तो भवानीनं ती तिथं सुद्धा वाट काढून दिली महाराजांना. आणि महाराज ज्यावेळेस विशालगडावर पोहोचले, तोप वाजवली, तोपर्यंत इकडं वातावरण सगळं गार झालं होतं. दोन तीन हजार कापून काढले होते, लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस तोप वाजवली ना, तोप वाजवली, पण आमच्या बाजीचे कान तोफेकडे होते. कशासाठी? जगण्यासाठी नाही, मरण्यासाठी. आणि तोप महाराज कानावर पडल्यानंतर पोहोचलात राजे, पोहोचलात. आणि मग तेव्हा बाजी स्वतःला खाली अंग टाकून देतात. तोपर्यंत लक्षात घ्या, अर्ध्या मृत अवस्थेत सुद्धा बाजी माझे लढत होते. जो अट्टहास केलता ना महाराज पोहोचूस तर एक सुद्धा पाठीमागून जाऊ देणार नाही, हे जो अट्टहास होता ना, लक्षात घ्या, बाजी गेले पण शेवट त्यांचा गोड झाला का? माझा राजा तिथं पोहोचला होता. आता मात्र काळजी नव्हती. लक्षात घ्या, हा अट्टहास पाहिजे, माझ्या शबरी मातेचा अट्टहास. देवा तुला यायचं तर इथंच यावं लागेल. आणि शबरी मातेनं इतकी साधना केली, इतनी इतकी आराधना केली, राम नाम इतकं जपलं. तुम्हाला सांगतो, माझ्या देवाला वाट विचारत विचारत जाण्याचा रस्ता चुकून वेगळ्या दिशेनं शबरीमयाकडे यावं लागलं. शबरीमयाला मांडीवर बसून नव नवविधा भक्तीचा उपदेश माझ्या शबरी मातेचा केला. सगळा विधी माझ्या रामरायानं स्वतःच्या हाताने केला. मग जो अट्टहास धरला होता भेटीचा, तो माझ्या देवाने पूर्ण केला. आणि शबरीमयाची सांगता अशी झाली महाराज, अहो किती भाग्यवान आहे शबरीमया, किती भाग्यवान आहे जटायू. स्वतःच्या म्हणजे रामरायाच्या हाताने अंत्यविधी व्हावा याच्यापेक्षा भाग्य काय पाहिजे, लक्षात घ्या. ज्यावेळेस आमचे भीष्माचार्य जातात त्यावेळेस जात असताना माझा कृष्ण कन्हैया साक्षात समोर उभा आहे. एकादशीचा दिवस आहे.